साहजिकच आहे महाराष्ट्रामध्ये कोकासुराची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राला संस्कृती महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजील अशी राजवट येऊ दे हेच मी जात्र आहे आणि मला खात्री आहे की आई तुळजाभावानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही बाकी आणखीन काय साहेब आणि अनोद तावडे जे आहेत पैसे वाटताना सापडले अन्योदाने संजय राऊत साहेबांनी पण केले भाजपचा असं आहे आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली हां हां बोला एक तर करा तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले तर तुमच्याकडनं कळलं कर तसंच दाल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलं की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक चला, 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 चला।